पंच्याण्णव टक्के म्हणजे मराठवाडा विरो विरोधात गेला, पश्चिम महाराष्ट्र यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला, तसंच विदर्भही गेला. त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो, आम्ही नाही पळून देत, आम्ही पुढे ढकलले आमची बैठक वेळेवर घेऊ.
विरोधात म्हणजे तुमच्या सर्वेनुसार का?
सर्वे नाही, सर्वे त्यांना कळायला आमचा सर्वे फरवे काय नुसतं आमची काय लिखापिढी नसेल सर, धोपट असतं पाडा नाही तर निवडून आणा. त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही, फेरवे नाही, ज्ञानी नाही, तर पण त्यांना दमपाडी दिली, कारण एकोणतीसचा धक्का बसलेला आहे त्यांना लोकसभेला, त्यामुळे ते फुल लोडमध्ये.
पाय पाय लागतो स्टँड.
आता काय एकशे तेरालाच आउट करून टाकणार, ते पुरे एकशे तेरा घालवणार जर आरक्षण नाही दिलं
विधानसभेला टार्गेट कोण असणार आहे?
तर. सांगू ना आता जितकं लवकर सांगितलं आमचा सगळा खेळ बंद टायमाला बरोबर सांगू
म्हणजे लोकसभेसारखी स्ट्रॅटेजी राहणार आहे पाडा किंवा
काय होऊ शकतं. शेवटी समाज, एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्तीपुढं सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही. ते त्यांना एकदा कळालंय लोकसभेला, पण पुढं आणखीन मस्ती असली तर विधानसभेला कळन, पण त्यावेळेस ते गेलेले असतील, पश्चाताप करून उपयोग होणार नाही. एकशे तेरावरती मराठी त्यांना येऊ देणार नाही जर आरक्षण नाही दिलं.
टप्प्याटप्प्यानं तुम्ही राज्यभर दौरे या ठिकाणी करताय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाताय, त्या ठिकाणच्या जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी तुमच्या या आंदोलनासाठी एक एक नेतृत्व या ठिकाणी उभं राहतंय. त्या नेतृत्वाशी तुम्ही बोलताय या आगामी विधानसभेच्या अनुषंगाने काही?
नाही. विधानसभेच्या दृष्टिकोनातून आमचे कामं आरक्षणाचे फक्त सुरू आहेत. आमच्या राज्यभर सध्या उमेदवारी बैठका सुरू आहेत मतदारसंघ. राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही, बोलत पण नाही आणि मी आशाला लावत नाही. एखाद्या लोकांचं आशाला लावायचं, तू इकडं उभा राहा आणि तिकडं उभा राहा, उद्या पाडायचं ठरलं तर मग काय करायचं, त्याचे पैसे पैसे गेले, ते उभा नाही. मी दगे फटके नाही करत कधीच, मी स्पष्ट सांगतो. आणि काय आमच्यात ही चूकच लई आहे, त्यामुळे आम्ही देणार आहे ते इतका बाया बाया बाबा इतका बेकार काम आहे. मी इथं कोण कोण लफड्यात पडलोय असं वाटायला लागलं मला. नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाचे माझ्याकडे आहे सात आठशे
विरोधी पक्षातले अनेक जण इच्छुक जे आहेत ते पण तुम्हाला येऊन भेटतायत.
येतेत, पण ते तुम्ही गेल्यावर
हा,
मीडियावाले गेले मग त्यांचा नंबर असतो, रातभर झोपून देत नाहीत मला.
त्यांचं काय म्हणणं काय येते? तुमचा पाठिंबा घेण्यासाठी येतात की कशासाठी?
ते शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे, भविष्य आहे, त्यांचाही प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, त्यांना त्यांचं स्टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं. आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले, द्यायचं एक आला, ते म्हणतो मी तर दहा वर्ष झालं काम करत होतो, मला येऊन सांगत होते दहा वर्ष काम, मग त्यात भाजपचे लय मोठे माझ्या होते यादीच ऐक ना हो, हा मग माझ्याजवळ
तुमच्याकडे उमेदवारी वगैरे मागतायत का काय त्यांचे जे येत आहेत ते?
नाही नाही ते काय बोलताय हे बघ, मग माझ्या पोटात राहत नाही, तुम्ही असे उकडून उकडून विचारतात मग मला सांगत लागलं. ते माझ्याकडे येऊन सांगतात, ते म्हणतात आम्ही दहा दहा वर्ष कामं केले आणि आता हे तिघं आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज आहे. मग ते असे बोलतात की ते घराणं काय परवडत नाही हो आम्हाला.
हम्म.
मग ते म्हणतो हे घराणं नाही परवडत राव आपल्याला. मग ते म्हणते जाऊ दे, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलंच निवडून आणतो आम्ही, हे काय परवडत नाही म्हणे. म्हणजे इतके कदारले ते. आणि भाजपाची जी नीती आहे ना, भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसची जी वागण्याची पद्धत आहे ना, जी द्वेष आहे ना, तो त्यांच्या मुळावर आला भाजपच्या. कारण भाजपमधला मराठा सुद्धा खुश नाही आहे तिथं आज. कारण ते शब्द, ते हिनवल्यासारखं बोलणं, मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं, मराठ्यांना वेळ न देणं, बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडं ऐकून घ्यायला वेळ आहे, मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही. याच्यामुळे इतका रोष वाढला. त्यातल्या त्यात त्यांचे माजी आमदार आमदार हे तर पुरते कदारले, पूर्ण कदरून गेले. सगळ्याच पक्षाच्या राज्य येतात माझ्याकडे, पण मीडिया गेल्यावर.
काल राजकोट किल्ल्यावरती तुम्ही जाऊन आलात, काय परिस्थिती नेमकी तिथं आहे? अ, तुम्ही याआधी पण बीडनं प्रतिक्रिया त्याबद्दल देत होते.
हे किरण.